जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि की गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस आरक्षण कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी डिफरेंट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असं आहे आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं राज्य ना नंतर ना एसटी मध्ये कोण कोण आहे परिस्थिती यायला होतं महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टी मध्ये होताच आणि आज पण आहेच आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामध्ये सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टी मध्येच आहे आणि एस टीचा आरक्षण आमचा हक्काच आहे आणि तो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या होईल शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधी वाढेल नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजाचा आत्मसन सन्मान वाढेल जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरी नाही येऊ जर समाज पर्वाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो हे राज्यघटना सांगते का जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात नाही दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढला हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे मग मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही देऊ प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या नाजा देत होत ना पहिला तशी आदिवासारख्या सुविधा द्या एवढीच अपेक्षा आहे आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आर एस एसचा प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते मराठवाड्यातन खानदेशातन ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझा तेलंगणाचा बांधव बांधव माझा माझा विदर्भाचा इथं इथं काम कष्टकरी समाज आहे जो जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय म्हणले काय जर पवार साहेब आणि ऍडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केले असाल अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक ह्याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा कारण तुम्ही एकालायक आणि एकालायक एका करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे दोंगरा दर्यात राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला ना करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही शेर पुणे जिल्ह्यात अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत सुप्रीम कोर्टापुढे जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत बारका मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट आहे हैदराबादचा है फक्त मराठा समाजाला तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू करण्याचा आमचे प्रश्न सुटतोय त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटची चुकीच आहे असं आमचं म्हणणं आहे सरकारला आम्ही वेळ दिला नाही पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी हे सांगितलंय की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळा बोलू त्या क्षेत्रावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलन घेतलं